तीन भाऊच्या सरकारनं एक कायदा आणला याले विशेष जनसुरक्षा नाव दिलं पण या लोकांच्या उरावर बसणारा कायदा आहे आणि ह्या कायदा एवढा खतरनाक आहे का आता शेतकऱ्याचं सोयाबीन लंब झालं त्याच्यावर व्हायरस आला आणि सोयाबीन वायन सुरू झालं उद्या जर शेतकऱ्यानं याच्या विरोधात आणि पीक विमा काढला नाही ह्या सरकारनं ना एक रुपयात पीक विमा देत होते निवडणुकीच्या अगदोर निवडणूक झाला याचा उल्लू सरळ झाल्याबरोबर यानं पीक विमा बंद केला आना त्या पीक विम्यामध्ये पावसानं पीक खराब झालं तर पैसे भेटते पण न खराब झालं तर त्याचे पैसे भेटत नाही उद्या जर सरकारनं आंदोलन केलं तर पीक विम्यामध्ये तुम्ही हे प्रोव्हिजन याद नाही केली तर तो, तो शेतकरी या कायद्यानुसार यायच्या भाषेत अर्बन नक्षल बनल जसं हे त्या दिल्लीच्या शेतकऱ्याने हे सरकार म्हणत होतं का हे आतंकवादी आहे हे खलिस्तानी आहे हे पाकिस्तानी आहे अशा भाषेत हे सरकार बोलत होतं हे सरकार ह्या जनसुरक्षा कायदा करून सामान्य लोकांच्या उरावर बसणार आहे मग ते आशा वर्करनं आंदोलन केलं शेतकऱ्यांना असो विद्यार्थ्यांना असो याच्या भाषेत आम्ही अर्बन नक्सल नक्षल जेवढे लोक आहे आणि आमच्या आता हर के दिन आते यायची सरकार जाईनच्या बहीण आणि mm. मग यायची सरकार गेल्यावर हेच कायदा असल्यावर मग यायले न नाही घालू का आम्ही ठीक yeah. आहे मग साधा सोपा इलाज आहे हे आर्टिकल भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकोणीस एकोणीसचं उल्लंघन आहे जे संविधानातलं कलम सांगते का या देशातल्या प्रत्येक माणसाने सरकारनं चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्याच्या विरोधात भाषण करण्याचा आंदोलन करण्याचा आपल्या विचारातून पुस्तकातून लिखाणातून व्यंगचित्रातून आपले विचार व्यक्त करण्याचा आणि विरोध करण्याचा संवैधानिक कर अधिकार आहे आणि तो अधिकार या कायद्यानुसार हिसकावून घेण्याचं सरकार हे करत आहे हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे जर देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे केलं नाही तर त्याच्या घरासमोर आंदोलन करू गुरा विदर्भ जमा करून तिथं त्याच्या उरावर